नमस्कार मित्रांनो, मराठी अभिनेता विवेक सांगळेने नुकताच मुंबईतील लालबाग येथे घर घेतलं आहे. आपल्या वडिलांची मिल असलेल्या ठिकाणीच त्याने घर घेतलंय. मुंबईमध्ये घर घेणं खूपच अवघड असतानाच त्याने लालबाग सारख्या ठिकाणी घर घेतलंय, ही खूप मोठी गोष्ट आहे. मात्र या सगळ्या प्रवासात त्याला एका मराठी अभिनेत्रीने खूपच जास्त मदत केली आहे. लालबाग सारख्या ठिकाणी जिथे घरांच्या किमती तीन ते चार कोटींच्या घरात आहेत, तिथे घर घेतल्याने अनेकांनी त्याचं कौतुक केलं आहे. मात्र यासाठी त्याला एका अभिनेत्रीने मदत केली आहे. विवेकने एका मुलाखतीमध्ये याबद्दल सांगितलं आहे. विवेकला हे घर घेण्यासाठी अभिनेत्री तन्वी मुंडले हिने मदत केली आहे. ती विवेक सोबत भाग्य दिले तू मला या मालिकेमध्ये मुख्य भूमिकेत दिसली होती. विवेक आणि तन्वी खऱ्या आयुष्यातही एकमेकांचे चांगले मित्र आहेत. विवेक म्हणाला, खूपच छान वाटतंय, या ठिकाणीच मी लहानाचा मोठा झालो. प्रत्येकाचं स्वप्न असतं की स्वतःचं घर असावं. त्याहून मोठी गोष्ट म्हणजे आपण ज्या परिसरात वाढलोय तिथेच एक घर असावं. दोन हजार साली वडिलांची मिल बंद झाली होती, तेव्हा सतत वाटायचं की त्यांनी जिथं काम केलंय तिथेच त्यांच्यासाठी एक घर घ्यावं. घरातून त्यांना त्यांची मिल दिसेल असा व्ह्यू असावा. ते स्वप्न आता माझं पूर्ण झालं आहे, असे अभिनेता विवेक सांगळे म्हणाला. विवेक सध्या lagnanatr Hoilch Prem या मालिकेमध्ये मुख्य भूमिकेत दिसत आहे. तर अभिनेता विवेक सांगळे तुम्हाला आवडतो का? कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.